विधानसभेप्रमाणे महापालिका निवडणुकीमध्ये सुद्धा परिवर्तनासाठी सज्ज व्हा. वसईमधील कार्यक्रमातून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी भाजप कार्यकर्त्यांना हे आवाहन केलंय. पाच वर्षात मागील वीस ते पंचवीस वर्षांचा बॅकलॉग भरून काढायचा आहे असं सुद्धा फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. कार्यकर्त्यांना devendrafadnavis यांनी सूचना दिलेल्या आहेत.
या पाच वर्षामध्ये तुमचा गेल्या वीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा निर्णय आम्ही घेतला. जिंदाबाद म्हणून चालणार नाही. बॅकलॉग भरायचा असेल तर जसं परिवर्तन विधानसभेत केलं तसं महानगरपालिकेतही करावं लागेल. आपल्या सर्वांना विनंती आहे की जोरात कामाला लागा. महानगरपालिकेच्या दृष्टीनं पूर्ण शक्तीनिशी उतरा, तिथे देखील परिवर्तन घडवा. तुम्ही तिथे परिवर्तन घडवा आणि त्याच्यानंतर मग काय परिवर्तन होत आहे हे पाच वर्ष बघा.